हा वाघ दरवाजा काय
वाघ दरवाजा.
सकाळी आपण काहीतरी पाहिला, सगळ्यात आपलं सेक तिसरं स्थळ वाघबीळ, हा वाघ दरवाजा. सकाळी सांगितलं वाघ आणि रायगड याचा काहीतरी संबंध आहे. बऱ्याचशा इतिहास अभ्यासकांचं, संशोधकांचं असं एकमत आहे, हा वाघ दरवाजा नव्हे, हा वाघ दरवाजा नाही, हा हिंदू पदपातशाहीचा दरवाजा. जर राजा वाचला असेल, तीन पंचवीस मार्च सोळाशे एकोणनव्वद इतिकत खान, इनायत खान त्यांनी रायगडाला वेढा दिला आणि त्याच्यानंतर तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला रायगड मुघलांच्या हाती सुपूर्द करण्यात आला. पण त्या अगोदर रायगडावरून छत्रपती असलेले राजाराम महाराज आणि त्यांच्याबरोबर काही मुत्सद्दी लोक या वाघ दरवाजातून एका डालग्यात बसून, एक मेढ असते, मेढ या कोकणामध्ये मेढ सगळ्यांना माहिती आहे, एक वी आकाराची आहे, त्याला त्याच्यावर एक रस्सी बांधली गेली, दोरी, त्याच्यावर खाली एक डालगा म्हणजे एक पाळणा बांधला गेला आणि मग तो रोप सावकाश सोडायचा. इथून खाली उतरले, जो पहिला फॉल आहे तिथे, इथून उतरल्यानंतर राईट मारायचं आणि काळकाई खिंडीमध्ये निघायचं, पोटल्याच्या डोंगराच्या समोर. पोटल्याच्या तिथून काळकाई खिंडीमध्ये उतरलं की सरळ तो वाट जाते, वाघोली खिंड पलटी मारायची, ती प्रतापगडाकडे चालली ती वाट. मग तिथून प्रतापगड, प्रतापगडून पन्हाळा, पन्हाळ्यामधून पुढे राजाराम महाराज, पाठीमागे मुघल, पुढे राजाराम महाराज, आणि तो प्रवास जिंजीपर्यंतचा जो प्रवास आहे हा प्रतिम असा प्रवास आहे. पाठलाग काय असतो हे तिथं कळतं आपल्याला. पण हा दरवाजा होता म्हणून राज्य वाचलं, म्हणून हिंदुस्थान वाचला, म्हणून हिंदुस्थानातला हिंदू वाचला, असं इतिहास अभ्यासकांचं मत आहे. त्यामुळे ते म्हणतात हा वाघ दरवाजा आहे ना, हा हिंदू पतपाताश पतपातशाहीचा हा दरवाजा. आज्ञापत्रामध्ये एक उल्लेख येतो की रायगडावर दरवाजे बांधावे, ते एक दोन तीन असे द गडवा दरवाजे बांधावे, त्यातले वापराला काही दरवाजे ठेवून बाकी दरवाजे चिणून टाकावे, म्हणजे गरज नसेल तर एक कच्चं बांधकाम करून त्याला ते बंद करून टाकायचं. देवगिरी किल्ला पडला कारण देवगिरीवर दरवाजे किती होते? एकच. त्यामुळे तो दरवाजा जर शत्रूने ब्लॉक केला तर मग बाहेर निघायला पर्याय नाहीये. मग जर महादरवाजा जर शत्रूवर महा शत्रू जर महादरवाजावर आला आणि वाघ दरवाजा नसता तर, जर तर इतिहासाला मान्य नाही, पण एक क्वेश्चन मार्क आपल्या मनाला विचारायचा तर काय झालं असतं? सगळंच्या सगळं कुटुंबीय राजकुटुंब हे शत्रूच्या हाती लागलं असतं आणि स्वराज्य, हिंदवी स्वराज्य, मराठा साम्राज्य, मराठी साम्राज्य हे तिथंच अस्ताला गेलं असतं, असं एक शक्यता आहे. त्यामुळं हा दरवाजा महत्वाचा दरवाजा. आज्ञापत्रामध्ये पुन्हा उल्लेख येतो, दरवाजे बांधावे ते खाली पुढे बुरुज देऊन आणि खालून मारा चुकून. आजतागायत रायगडावर थेट मारा करेल अशी एकही तोफ या त्या जम-, त्या काळामध्ये म्हणतो शिवकाळामध्ये एकही तोफ कोणा, कोणाची कोणाकडेही नव्हती की ज्याचा तोफ गोळा थेट रायगडावर जाईल. आजही आपण इथे खाली गेलो किंवा ह्या कोंडेखळीच्या खळग्यात रायगडावर दहा खळगे आहेत. महाद्वाराचा खळगा, टकमकीचा खळगा, निवडुंगाचा खळगा, काळकाईचा खळगा, काळ्या हौदाचा खळगा, भवानीचा खळगा आणि हा कोंडेखळीचा खळगा. कोंडेखळीच्या खळग्यात दबा धरून जसा वाघ बसतो तसा काय बसलाय, हा वाघ दरवाजा बसलेला आहे.
दरवाजा.
कदाचित महाराजांची पुढची कल्पनाशक्ती असावी की इथून एखादा पर्यायी मार्ग काढावा असावी, असेल असं मी म्हणत नाहीये, कदाचित असावी, म्हणून हा दरवाजा बांधण्याचं प्रयोजन होतं. हल्ली हल्लीपर्यंत म्हणजे एकोणीसशे सत्तर पंच्याहत्तर पर्यंत कदाचित पेशवाईच्या दरम्यान शिव उत्तर काळ ज्याला आपण म्हणतो त्या दरम्यान असलेला सागवानी दरवाजा इथे शिल्लक होता. प-, फरक फक्त पाण्याने त्याचा खालचा काही भाग तो खराब झाला होता, पण दरवाजा होता. इथल्या वर असणाऱ्या काही धनगरांची गुरं इथून चरायला येऊन इथे जर थांबली तर मग झुं-, भांडणं किंवा झुंजीमध्ये इथून पडून एक दोन मेली, त्याच्यामुळं मग त्या दरवाजा त्याने पुढेच त्या नि-, त्या निरगुडच्या काट्या टाकून दरवाजा त्यांनी बंद करून टाकला. पण काही कालांतराने तो दरवाजा सुद्धा पडला. इथून दरवाजा असाही केला आहे, आज्ञापत्र सांगतो की पुढे बुरुज देऊन दरवाजे बांधावेत. महादरवाजाची जर रचना पाहिली आपण, महादरवाजाची रचना आता आपण इथे क्लिअर करणार आहोत. ती रचना गोमुखी पद्धतीची आहे. गोमुखी म्हणजे जपमाळ घेतो आपण, जपमाळ, त्या जपमाळामध्ये एक ती पिशवी असते, त्या पिशवीला गोमुखी म्हणतात. म्हणजे आतमध्ये आपण किती जप केला, किती मणी जपले हे बाहेरच्या कोणाही व्यक्तीला कळत नाही. ते गोमुखी पद्धतीचे असो. आतमध्ये नक्की काय आहे ते बाहेरून दिसणार नाही. बाहेरून जरी कोणी जरी तोफाचा मारा केला तरी कशावर तोफा आदळणार?
बुरुजावर.
बुरुजावर. असे महादरवाजाचे जे बुरुज आहेत त्यांना जय विजय बुरुज असं एक संबोधलं जातं. त्यांना राजा हा विष्णूचा रूप आहे आणि मग विष्णूचे द्वारपाल जय आणि विजय म्हणून ते जय विजय बुरुज असं समजलं जातं. तसे हे महा रायगडाचा, रायगडचा हा वाघ दरवाजा. आपण महादरवाजा बघितला नाही, परंतु महादरवाजाची कसर कुठेतरी भरून काढली पाहिजे म्हणून आपण आता वाघ दरवाजात येण्याचं हे प्रयोजन आहे. बऱ्याचशा लोकांना, जवळजवळ ऐंशी टक्के लोकांना रायगडावर वाघ दरवाजा नावाचा काहीतरी गोष्ट आहे हेच माहिती नाहीये. आता आमचे बंधू सुद्धा आता रायगडावर बऱ्याच वेळा आलेत, पण माहिती नाहीये वाघ दरवाजा कुठे आहे. इकडे आम्ही कधी आलोच नाही, कधी येतच नाही, संबंधच नाही आमचा. रायगड म्हणजे काय? समाधी, राजदरबार, त्या बाजारपेठ आणि तो टोक टकमकीवर दोन चार सेल्फ्या हे करून संपला आमची रायगड वारी.
होळीचा माळ.
परंतु रायगड त्याच्यापेक्षा अलीकडं काहीतरी जास्त काहीतरी शिकवतो, आम्हाला जगण्याची प्रेरणा देतो. आणि म्हणून आम्ही नेहमी म्हणतो रायगड बघायला नका येऊ, रायगड जगायला या. जेव्हा काय सांगतो वाघ दरवाजा, आयुष्यात दोन कोणते तरी दरवाजे ठेवा तुम्ही, ज्याच्याजवळ तुम्ही दुःख व्यक्त करू शकाल. कोणतरी ठेवा ज्याच्यावर दुःख व्यक्त करू शकाल. जर एक दरवाजा दुःखाचा बंद झाला ना तर कोणतरी मी दुसरा दरवाजा उघडेन, माझं दर दुःख मोकळं करेन आणि मी पुन्हा मी अटके पार झेंडा रोवीन, माझं साम्राज्य मी पुन्हा उभे करीन. मी हरणार नाही, मी रडणार नाही, मी लढणार. हे हे सांगतोय रायगड बघावा ना तो त्यासाठी. रायगड बघावा फक्त सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी नव्हे, रायगड बघावा तो त्यातून नवप्रेरणा नवचेतना घेण्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीला ती सुपूर्द करण्यासाठी. आजही खाली जर तुम्ही गेलात ना तर तोफांचे गोळे फुटलेले काही अर्धे अख्खे हे मिळतात, आजही मिळतात. काही दिवसापूर्वी इथे वर तोफगोळ्याचा तुकडा दोन हजार सोळाच्या अभ्यास मोहिमेमध्ये आम्हाला सुद्धा मिळालेला होता. ज्याला दिला त्याने काय केलं, घरी नेला छानपैकी व्यवस्थित, तो पॉलिश न करता तसाच एखाद्या वेल्वेट कापडामध्ये त्याची फ्रेम केली आणि घरामध्ये व्यवस्थित जतन करून ठेवलाय. खाली लिहिलंय दहा मे चार मे अठराशे अठरा ते दहा मे अठराशे अठरा दरम्यान कोटल्याच्या डोंगरावरून इंग्रजांनी ज्या कुलपी तोफगोळ्यांचा मारा केला त्या तोफगोळ्याचा हा तुकडा. पण त्याने घरामध्ये काय केली, ती आठवण ठेवली. आम्हाला हा इतिहास असा जपता आला पाहिजे. फक्त तो जपायचा नव्हे, तो जगायचा. फक्त आपणच जगायचा नव्हे तर तो पुढच्या पिढीकडे सुपूर्द करायचा, तर टिकेल. नाहीतर मग भर रस्त्यावर माझ्या आया बहिणींच्या पाठीवर कोयते आणि सुरे घेऊन धावणाऱ्यांची संख्या कमी, हे लक्षात घ्या. त्यामुळं आपल्याला हे आपलं सगळं ह्या गोष्टी आहेत त्या आपल्याला जतन कराव्या लागतील, संवर्धित कराव्या लागतील, बघाव्या लागतील, उलगडाव्या लागतील, त्यांचं चिंतन करावं लागेल, मनन करावं लागेल आणि पुढच्या पिढीकडे द्यावं लागेल. झाला. ह्या वाघ दरवाजा बघत असताना मी परवा परवा एक चव्हाण नावाचे कोणतरी लेखक आहेत, संभाजीनगरचे कुठले तरी आहेत, त्यांनी एक हे लिहिलंय की वाघ दरवाजावर सुद्धा दोन शरभ शिल्प आहेत. खरं तर वाघ दरवाजावर शरभ शिल्प नाहीये, रायगडावर शरभ शिल्प आहेत, महादरवाजावर दोन, त्या नगारखान्यावर चार, किती झाले? सहा झाले. जगदीश्वराच्या दक्षिण तटावर एक, किती झाले? आणखीन एक आठवा हा शरभ शिल्प आहे, कुठे? रायगडावर. तो कुठे ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. विद्या, त्यामुळं हे प्रत्येक ठिकाणी कोरले जातात ते बरं. बघ, शरभ म्हणजे काय, गंडभेरूड म्हणजे काय, हे आपण कुठे बघणार आहोत? नगारखान्यात बघणार आहोत. असा हा रायगडाचा वाघ दरवाजा. आपण महादरवाजाची कसर आपण वाघ दरवाजामध्ये काढणार आहोत. खरं तर महादरवाजा बघणं एक स्वर्गीय सुख असतं आणि पावसाळ्यात महादरवाजा बघणं, त्याच्यात ज्या निसरड्या झालेल्या पायऱ्या अनुभवणं, हे त्याहून मोठं सुख असतं हो. पण ते सुख कदाचित आपल्या ह्याच्यात नाहीये. एक लक्षात ठेवा, रायगड कधीच कोणाला नाराज करत नाही, कधीच कोणाला नाराज करत नाही. महाराज रायगडावर आले, राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चकोट, गडाचे कडे चौतर्फा तासिल्याप्रमाणे दीड गाव उंच, पर्जन्यकाली कडियावरी गवत उगवत नाही, धोंडा ताशीव एकच आहे. दौलताबाद म्हणजे देवगिरी पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु उंचीने थोडका थोटका.
थोटका
दौलताबादचे दशगुणी उंच गड पाहून राजे संतुष्ट झाले आणि म्हणले, तख्तास हाच गड राखावा.
दशगुणी हाच गड राखावा,
तख्ताला काय करायचं? तख्त उभं करायचं ना, तख्तास हाच गड राखावा.
हाच गड राखावा.
कधी म्हणले? सोळाशे त्रेसष्टच्या दरम्यान. तेव्हा महाराज रायगडावर आले, गड महाराजांना गड आवडला, गड महाराजांकडे गेला. तिथून कोण आलाच नाही, गड कोणाकडे गेलाच नाही. मग सोळाशे एकोणनव्वदला तो इतिकात खान आला, तो लढला, गड त्याच्याकडे. मग सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे तेहतीस गडावर कोणी आलंच नाही, गड कुणाकडे गेलाच नाही. सतराशे तेहतीस ला पंतप्रतिनिधींच्या फौजा आल्या पेशव्यांतर्फे, गड गेला त्यांच्याकडे. मग त्याच्यानंतर गड बराच वर्ष बरेच वर्ष आपल्याकडे होता. अठराशे अठराला इंग्रज आले, गड त्यांच्याकडे गेला. तुम्ही या, मी तुम्हाला देणार, पण तुम्ही या. एक लक्षात घ्या, रायगड आपण ठरवून रायगडाची वारी कधीच होत नाही. जोपर्यंत त्याच्या मनात नाही ना की तू माझ्याजवळ यावंस, तू नाही रे, <laughs> तोपर्यंत रायगड आपल्याला बोलवत नाही. एक लक्षात घ्या, ते कधीच होत नाही. आपण म्हणतो ना, देव बोलवेल ना तेव्हा मी जाईन, हे तसंच आहे. तुम्ही काढा, कदाचित श्रद्धा आणि अंधश्रद्धा छोटा पातळ पडदा असो याच्यावर, पण हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. नाहीतर रायगडाच्या पायथ्याशी असलेले आम्ही, आम्हाला वाघ दरवाजा माहिती नाही. नवे नवे आमच्या माझ्यासोबत आता माझ्या गावातले पाच सहा जण आलेले आहेत, माझे मेवणी साहेब सुद्धा सोबत आहेत, तिथे माझे बंधू आहेत. परंतु आम्ही रायगड रायगडवर म्हणजे अकरा बारा वाजता जाणं आणि संध्याकाळी चार वाजता घरी येणं, याच्या पलीकडे रायगडचं समीकरणच आम्हाला माहिती नाही. मी येताना सांगत होतो, रायगडावर कोण म्हणला ना, अरे तो मोहन सकाळी साडेतीन वाजता रायगडवर जातो आणि रात्री दहा वाजता घरी येतो, येड आहे, एवढा वेळ लागतो का रायगडवर? आमची पोरं बघ सकाळी भाकरी बिकरी खाऊन जातात, दुपारी जेवायला घरी.
आम्ही काय केलं, आमचं गावाचं नाव लिहितो आणि खाली लिहितो माझं नाव अमुक अमुक, मुक्काम हे, पोस्ट हे, तालुका माणगाव, जिल्हा. अरे नेहमी लिहून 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 काय झाला, आमची किंमत आम्ही त्याची झिरो केली. पण आता नाही, आता आपण लोकांना रायगड दाखवायचं नाही, रायगड बघायचं नाही, तर रायगड.